नमस्कार, आता आपल्याला गॅस टाकी घ्यायला जायचं आहे. पाच वाजलेले, साडेपाचला गॅस गोडाऊन बंद होतं. हे बघा, दोघांमध्ये गॅस टाकी ठेवली आहे. पुढे पूर्वाचे पप्पा, पाठीमागे मी बसली आहे. नेमकी पूर्वा दिदी झोपली आहे आत्ताच आणि दादू आत्ताच स्कूलमधून आला, त्याच्यामुळे मग मी आली त्यांना गॅस टाकी पकडायला. तर इकडे गोडाऊन आहे गणूरकडे जाताना गॅस गोडाऊन, तिथून आपण आता गॅस टाकी घेऊन जाऊया. दादूला घरी सोडलं, दूध वगैरे दिलं आणि आपण आता गॅस टाकी घेऊन घरी जाणार आहे. झटपट मिळते, काही जास्त वेळ लागत नाही. साडेपाचला बंद होतं म्हणून एवढं घाईघाईमध्ये यावं लागलं लगेचच.
टाकी आली होती घरी पण.
हा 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 गॅस टाकी घरी आली होती, पण आता आम्ही मागे जवळपास दहा पंधरा दिवस रुटीनमध्येच नव्हतो ना, सारखा इकडे तिकडे म्हणजे तिकडे जायचो ना आम्ही दुःखाच्या घरी, त्याच्यामुळे मग गॅस टाकी दोन वेळाला येऊन रिटर्न गेलेली.
हा,
मग त्याच्यामुळे आता परत नको मग हे करायला, मग आम्ही स्वतःच चाललेलो आहे. अजून त्या दुःखातून काय आम्ही फारसं सावरलेलो नाहीये, पण मग आपलं रुटीन आणि म्हणजे जरी गेलं माणूस तर त्याच्या मागे सर्व जात नाही, आपलं खाणं पिणं आपलं चालूच राहतं. त्याच्यामुळे मग हळूहळू आम्ही त्याच्यातून सावरत आणि रुटीनला यायचा प्रयत्न करतोच आहे. दुःख फार मोठं आहे, विसर पडणार नाही. आणि आम्हीच जर रडत बसलो तर मग बहीणही आमच्याकडे बघून रडत बसेल. त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं आता मन घट्ट करायचं ठरवलंय आणि पुढे पुढे चालत राहू आपण आता. तर चला आता गॅस टाकी घेऊन येऊया.
इकडं ठेवू का रिकामी? कुठून आणू आता? कुठून घेऊ? ये घ्या गाडी.
गाडीत आपणच टाकून द्यायची का?
नाही, ती लागली म्हणून, नाही तर फक्त खाली ठेवायची राहत.
हां,
टी शर्ट खराब झाला.
नाही काय नाही, व्हाईट आहे, होईलच थोडासा, जाऊ चेंज करून. अहो पण याला हे नाही येते ओढायला, मग ओढता आलं पाहिजे ना.
मग त्याला काय झालं? मग चमचा घाला त्याच्यामध्ये, ते झाकण झाकणच काढलेलं आहे.
हम्म, नका ना.
नाही ना,
गॅस टाकी घेतली आहे, इकडे गोडाऊन आहे मोठं आणि इकडे मिळतं आपल्याला गॅस टाकी. तर चला, टाकीचा अवतार लयच खराब आहे, पण सर्व तशाच आहे, आता काय करणार आहे.
नाही कधी कधी एकदम नव्या राहता.
हा, एकदम नव्यामध्ये मिळतात. गाडी वळवून घ्या म्हणजे मग मला बसायला सोपं जाईल. हा, बघा अशी टाकी ऍडजस्ट केली आहे आणि आता इथे मला बसायला जागा आहे, टाकी पकडावं लागेल.
टाकते का जरा
तर चला जाऊया. गॅस टाकी, पुरुष पप्पा आणि मी, आणि आपण आता घराकडे निघालो आहे. सर्वीकडे हिरवळ आहे, शेतीच शेती या साईडला. हे बघा चौबाजूला. मध्येच हे एक हॉटेल आहे, रोडच्या कडेला जर गरज पडली तर सोय आहे. असं काहीसं गावाकडचं वातावरण आहे.
भरपूर थंडी वाजते. आम्ही दोघांनी जर्किन घातलेलं नाही, थंड थंड लागतं एकदम. वाटलं नव्हतं कारण आपल्या इकडे आता ह्या वेळेला थंडी नव्हती, आम्ही तसंच निघालेलो, पण इकडे सर्व हिरवळ असल्यामुळे भरपूर थंडी वाजते. त्यातले त्यात पूर्वज पप्पांनी व्हाईट टी शर्ट घातलेलं आहे आणि आम्हाला टाकी आज एकदम जुनी भेटलेली आहे. <laughs> तर असा रुमाल ठेवला आहे, पण तरी पण टी शर्ट खराब होणारच आहे, तर असं धुवून टाकता येईल. बघा गॅस टाकी आणली आहे, तर आता पुरुष पप्पा ती मध्ये घेत आहे. आता दादूचं चहा पाणी वगैरे करूया आपण आता.